साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंती व गुणवंताचा सत्कार सोहळा संपन्न. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ लसाकम जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधनपर व्याख्यान, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंताचा सत्कार व सेवापूर्ती सोहळा कार्यक्रमाचे यावेळी आयोजन करण्यात आले होते.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावं आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावर अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिलेल्या आहे.
अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी समाज बांधवाच्या सर्वांच्या मागणी आपल्याकडे त्यांनी आता व्यक्त करून दाखवलेली आहे. आपण
समाज बांधवांनी माझ्याकडं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि अतिशय योग्य मागणी समाजानं केलेली आहे. ज्या माणसाचं कार्य आहे, ज्या माणसानं समाजासाठी कार्य केलेलं आहे, ज्या माणसानं भारतासाठी कार्य केलेलं आहे, अशा माणसाला भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि यामध्ये माझंसुद्धा त्यांना समर्थन आहे. समाजाच्या वतीने मी सुद्धा सभागृहामध्ये ही मागणी करणार आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे अशी मागणी मी सभागृहातसुद्धा करणार आहे.
च्या माध्यमातून समाजाला साहित्याचं प्रबोधन मिळालं पाहिजे, त्यानिमित्तानं व्याख्यानाचं काम झालं पाहिजे. ओनली जयंतीचा सोहळा नव्हे, या ठिकाणी सेवापूर्ती सोहळासुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गुणवंताचा सत्कार झालेला आहे. ज्यांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला त्यांनाही त्या पुरस्कारांचा आम्ही सन्मान केलेला आहे. कारण सत्कार आणि पुरस्कार हे सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात, काम करण्याला एक नवी उमेद देतात. हा सोहळा आम्ही लसाकमाच्या माध्यमातून केलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आपण राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आमचं सुरू आहे. सामाजिक चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची सर्व टीम, मग राज्यातली असेल, नांदेड जिल्ह्याची असेल, चांगल्या पद्धतीने समाजासाठी लढते आहे. समाजाला बळ देण्याचं काम लसाकम करत आहे. हा त्यातला एक उपक्रम आहे. आणि